आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्रत्येक घरातल्या माय माउरीला उडी माणसांना करा त्या नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अंबासाहेब देशमुख त्याच्यासमोरचिन्न शिट्टे

स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे पाहिजे सुरक्षा शिवसेनेला भाव मिळाला पाहिजे तरुण तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे महिलांना सुरक्षा मिळालं पाहिजे गाव घरातल्या गरीब कुटुंबातल्या बोलामहींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे

उद्ध्वस्त झालेले सोलापूर सारख्या ठिकाणी संशोधन केंद्र तुमच्या सर्वांच्या आग्रहामध्ये शरद चंद्रजी पवार साहेबांनी जिल्ह्याच्या ठिकाणी संशोधन केंद्र दिलेलं त्या ठिकाणी संशोधन होणं गरजेचं आहे इथल्या ज्या पूर्वीच्या भागा होत्या त्याच पद्धतीने या भागामध्ये मानदेश टप्प्यामध्ये परत एकदा आपल्याला Dari mace ba kuroje ta jesadi a kan Kristi da na wa. Shekaru wa ɗaya ba ta, a kuyar da aka yi batsu waje yi, wuri ba basu या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या पाठिंबा मिळवला मनसेचा पाठिंबा आहे पाठिंबा आहे एमआयएलचा पाठिंबा आहे परिवर्तन तिसऱ्या आघाडीचा पाठिंबा आहे निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी बरोबरच घटकांसाठी काम केलं आणि तीच परंपरा अखंड राहणं गरजेचं आहे असं या सर्वांना वाटलं म्हणून आपल्याला त्यांनी पाठिंबा दिला निश्चितपणे एका वीस तारखेपर्यंत ही निवडणूक पार पाडत असताना या तालुक्यात मागच्या अर्धा दिवसापासून लोकांना धमक्याचे खबर येत आहेत काही तरुण सहकार्याने आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या स्टेटसला -चे ठेवल्यानंतर त्याला जवळ ओढून घेतात दाब देतात देता, आणि ते स्टेटस डिलीट करायला लावतात शेराच्या प्रसिद्ध नामांक व्यावसायिकांना ट्रोल चालले धमकीचे काही लोक त्यांच्या दुकानात जाऊन भेटतात आणि ते त्यांना सांगतायत धमकावतायत एका विशिष्ट उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे नाही केलं तर तुम्हाला शांतते जीवन जगू देणार नाही शांततेत तुम्हाला व्यवसाय करू देणार नाही मागच्या सात वर्षात घडत निवडणूक व्हायचे तोपर्यंत विचार करण्याची वेळ आलेली या तालुक्यामध्ये दिवसा झाड्या अरूड होत आहे सात वर्षात जेवढे झाले असतील तेव्हा मागच्या अडीच तीन वर्षामध्ये झालेले आहेत आणि मग या गोष्टी आपल्याला करायसाठी परिवर्तन करायला सांगितले की इतकं तरुण बायूच्या बेकायदेशीर व्यवसायाकडे वळल्या त्याच्यातून अमाप पैसे मिळायला लागले आणि त्या पैशाचा वापर व्यसनाकडे वळण्यासाठी केला गेला या गोष्टीला आवाज आलाच आहे याच्यासाठी आपण निवडणूक लढतोय

चार नंबरचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब रामासाहेब देशमुख त्याच्यासमोर सचिन समोर या गावात प्रचंड मतदान करतो आणि तेवीस तारखेला आता या तालुक्यावर आम्ही मतदारसंघात वाढ वाहता थडकून आता सर्वांना श्रद्धांजली वाहण्याचा निर्धार केलेला या मंचावर सर्व नेते मंडळी आपण सर्व मतदार कार्यकर्त्यांनी पदाधिकारी सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला